सस्नेह निमंत्रण. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या पाठबळावर शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन सर्व प्रतिष्ठित व्यापारी मिळून बळीराजांच्या सोयीसाठी कनाशी परिसरात सर्वात मोठी कृषी क्षेत्रातील विश्वासार्ह नाव सूर्या उद्योग समूह संचालित श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट शुभारंभ सोहळा. सूर्या उद्योग समूहाचे युवा संचालक सन्माननीय किरणजी निखाडे यांचा श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केटचे भव्य उद्घाटन शुभारंभ सोहळा दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता श्रद्धेय परमपूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज भीलमाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत या मार्केटचे भव्य शुभारंभ होणार आहे. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार नितीन भाऊ पवार, रोटरी क्लब ऑफ कळवण आणि श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कणाशी यांच्या संयुक्त विद्यमाने आयुष्यमान कार्ड भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी कळवण तालुक्यातील कनाशी परिसरातील पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. निमंत्रक सूर्या उद्योग समूहाचे संचालक सन्माननीय किरणजी निखाडे, कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
सस्नेह नमस्कार. विनंती विशेष, आपणास आमंत्रणास प्रायोजन असे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या पाठबलावरती शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन सर्व प्रतिष्ठित व्यापारी मिळून बळीराजाच्या सोयीसाठी कनाशी परिसरातील सर्वात मोठे कृषी क्षेत्रातील विश्वसनीय नाव सूर्या उद्योग समूह संचालित श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट भव्य शुभारंभ सोहळ्याचे आयोजन बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता परमपूज्य संत स्वामी अनेक रुपीजी महाराज यांच्या शुभ हस्ते योजले आहे. आपल्या श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केटच्या उद्घाटना सोहळ्याप्रसंगी कळवण तालुक्यातील तमाम शेतकरी, व्यावसायिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. आपणास आमंत्रण देण्यास आनंद होत आहे की दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी कनाशी येथे श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट.
याचा मान्यवरांच्या उपस्थितीत आम्ही उद्घाटन करीत आहोत. आम्ही शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन बळीराजाच्या सेवेसाठी एक नवीन उपक्रम कनाशी सारख्या जल, जंगल आणि जमीन समृद्ध असलेल्या परिसरात सुरुवात करीत आहोत. नवीन तंत्रज्ञान, आधुनिक सोयी सुविधा, तांत्रिक कुशलता आणि तरुण शेतकरी वर्ग, आपल्या परिसराचं हित लक्षात घेऊन आम्ही दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी श्रद्धेय संत स्वामी अनेक रूपीजी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि आमदार श्री नितीन अर्जुन पवार, आमदार कळ कळवण सुरगाणा मतदारसंघ यांच्या अध्यक्षतेखाली अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन करीत आहोत. उद्घाटन झाल्यानंतर त्या ठिकाणी भुसार खरेदीसाठी आम्ही सुरुवात करणार आहोत. आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित कर्मचारी वर्ग आणि तरुण शेतकरी, तांत्रिक कुशलता, अचूक आणि आधुनिक असा वजन काटा, शेतकऱ्यांची कुठेही फसवणूक होणार नाही, हा मुख्य हेतू समोर ठेवून स्थानिक शेतकऱ्यांसाठी, भूमिपुत्रांसाठी आम्ही एक आधुनिक शेतमालासाठी बाजारपेठ उपलब्ध करीत आहोत. आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी आपले आशीर्वाद आणि आपलं पाठबळ देऊन आमचा उत्साह वाढवावा ही आपल्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना नम्र आव्हान आहे.